जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर. जसं कर्म तसं फळ आहे. जसं आपलं कर्म आहे तसं देवाचं कर्म आहे. देवाचं काय कर्म आहे? भक्ता राखे पायापाशी आणि दुर्जनाशी संहारी, हे देवाचं कर्म आहे. पुढचा प्रश्न विचारला, भगवंताचे किती अवतार आहेत? भगवंताचे चोवीस अवतार आहेत महाराज. भगवान परमात्मा वैकुंठाला गेल्यानंतर धर्म कुणाला शरण गेला? महाभागवतात स्थित झाला महाराज. शौनकांना त्यांच्या प्रश्नांची उत्तरं मिळत आहेत. परत तीन प्रश्न विचारले व्यासांनी. ही श्रीमद भागवत कथा अठरा हजार श्लोक आहेत, तीनशे पस्तीस अध्याय आहेत, बारा स्कंद आहेत. हे सगळं कोणाच्या प्रेरणेने निर्माण केलं? तर सांगितलं नारद महर्षींच्या. शुकदेवांनी ते का ऐकलं? कारण मायेपासून लांब पळणारे शुकदेवजी, त्यांना ऐकायची काय गरज पडली? भगवंताचं चिंतन शुकदेवांनी ऐकलं. हा पेडम नटवर वपु कर्णयो कर्णिकारम बिभ्रदवास कनक कपिशम वैजयंती च मालाम रंध्रान वेणुर्धर सुदया पुरयन गोप वृंदे राजस सुकुमार मदनाचा पुतळा. खूप सुंदर आहे. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. तो सुंदर असणारा भगवंत मला ऐकायचा आहे. तो कसा आहे, त्याचं जगणं काय आहे, त्याचं चरित्र काय आहे. भगवंताच्या गुणांनी खेचून आणलं महाराज शुकदेवजी महाराजांना, म्हणून त्यांनी श्रीमद भागवत कथा ऐकली. आणि पुढे सांगितलं राजा परीक्षितीने का ऐकली? तर राजा परीक्षितीला शाप मिळाला होता म्हणून ऐकली महाराज. शौनक ऋषी बोलतायत की महाराज, हे गुरुदेव सांगा म्हटले, नारद महर्षींच्या सांगण्यावरून व्यासदेवांनी श्रीमद भागवत कथेची रचना केली का? तर सांगू लागले महाराज, सरस्वती नदी किनारे व्यासदेवजी महाराज खिन्न मनाने बसलेले आहेत. मनामध्ये चिंता आहे. महिला मंडळ, मनात चिंता घेऊन जगू नका. ह्या जगामध्ये कुणाचंच काही झालं नाही तेव्हा आपलं होणार आहे. चिंता चिता समाख्यता बिंदू मात्र विशेषत, सजीव दहते चिंता निर्जीव देहते चिता. ही चिंता माणसाला क्षणाक्षणाला जाळते महाराज. माणूस गेल्यानंतर ना चितेत एकदा जळून राख होतो, पण ही चिंता पूर्ण शरीराला खात असते, मनाला खात असते, अंतकरणाला खात असते. ही चिंता तुमच्या आनंदाला खात असते महाराज. ही चिंता तुमच्या समाधानाला खात असते. नारद महर्षींचं हृदय जळतंय महाराज. का? साधूंचं हृदय प्रपंचाकरता जळत नाही, साधूंचं हृदय हे जगाच्या कल्याणाकरता जळत असतं. जळणारं त्यांचं हृदय. व्यासोचिष्ट जगत्रयम, सगळ्या जेवढं काही तयार झालेलं आहे ते सगळं व्यासांचं उष्ट आहे, तरी सुद्धा व्यासांना समाधान मिळत नाही. महिला मंडळ, ह्या जगामध्ये कोणी किती जरी श्रीमंत असला ना, तर त्याच्या श्रीमंतीच्या जोरावर तो दुःख विकू शकत नाही आणि श्रीमंती विकत घेऊ शकत नाही. हे कधी लक्षात ठेवायचं महाराज. पैशानं सगळ्याच गोष्टी होतात असं नाहीये. माणूस समाधानी राहिला की सुखी होतो, हे खूप मोठं वाक्य आहे. जे आहे, ज्या जे जे आपल्याकडे आहे त्याच्यामध्ये समाधान मानावं महाराज. पण काही लोकांचं असं नाही, माझ्याकडे टू व्हीलर आहे पण त्याच्याकडे फोर व्हीलर आहे, गेलं समाधान, गेलं सुख मातीत महाराज. काल्याच्या दिवशी अरे मी तर दोनच हजाराची साडी घातली, पण तीन पाच हजाराची का घातली, कुठून आणली, शोधावं लागेल. गेला कृष्णही गेला आणि गवळणी गेला, लक्ष त्या साडीकच, गेलं समाधान. हा कुठे समाधान महिला मंडळ? हा एकाचं पोट दुखायचं महाराज, लई पोट दुखायचं. ते गेलं गावातल्या डॉक्टर, गावातल्या डॉक्टरांना सगळं माहिती असते, कोणाचं काय कोणाचं काय आहे ना. डॉक्टरांनी औषधं दिलं, गोळ्या दिल्या, नाही राहिलं. आता ते तालुक्याला गेलं, जिल्ह्याला गेलं, दिल्लीला गेलं, थेट गल्लीतलं दिल्लीला गेलं. दिल्लीत जमलं नाही, दुसऱ्या देशात गेलं. आता काय पैसा, काय गरज आहे, म्हटले पोटात गाठ आहे, काढावी लागेल. काढली, ऑपरेशन झालं, परत वापस घरी आलं. आठ दिवस बरं वाटलं, परत पोट दुखायला लागलं. आता दिल्लीला जाईन का परत, परत गावातल्या डॉक्टर का, डॉक्टर साहेब बघा ना काय झालंय. डॉक्टरांनी बघितलं महाराज. डॉक्टर म्हणतात हे बघा सगळे रिपोर्ट पाहिलेत, काहीच नाही, मला सांगा तुम्ही हे पोट दुखतंय कधीपासून? हा म्हणतो शेजारच्याचा बंगला टॉप झालाय तेव्हापासून. आहे का याच्यावर काही उत्तर आहे तुमच्याकडं? आ? नाही.
आपण चटणी खातो याचं दुःख आपल्याला नाही, पण समोरचा गुलाबजाम का खातो याचं लय टेन्शन आहे महाराज, आहे की नाही? समाधानानं जगणं गरजेचं आहे. व्यास महर्षींच्या अंतकरणामध्ये चिंता आहे आणि व्यास महर्षींना बघितल्यानंतर नारद महर्षी भगवंताचं चिंतन करत करत त्यांच्यापर्यंत येतात महाराज. नारायण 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 ऐकलंय. व्यास महर्षी वळून बघतात, नारदजी भगवंताचं चिंतन करतायत, चेहऱ्यावर हास्य आहे तुमच्या, चेहऱ्यावर आनंद आहे तुमच्या. माणसाला परिस्थिती कशी आली ना हसता आलं पाहिजे महाराज, कारण आपलं हे जीवन एक नाटक आहे. ज्याला जो रोल मिळालाय ना तो रोल व्यवस्थितपणे पार पाडा, आहे की नाही? त्या देवानं दिलाय तो रोल आपल्याला, कुणाला पत्नीचा, कुणाला पतीचा, कुणाला बहिणीचा, भावाचा. नारद महर्षी एवढं हास्य आहे तुमच्या चेहऱ्यावर, पण माझं हृदय जळत आहे. नारदजी बोलतात, व्यासजी का वेदाचे चार भाग तुम्ही केले, ब्रह्मसूत्रासारखे सूत्र तुम्ही लिहिली, उत्तर मीमांसासारखं शास्त्र तुम्ही तयार केलं, तुम्ही लिहिली आणि तुम्ही म्हणता तुमचं हृदय जळतंय का? त्यांनी सांगितलं माहिती नाही पण समाधान नाही. नारद महर्षी म्हणतात, व्यासदेवजी महाराज तुम्ही सगळंच्या सगळं जे लिहिलंय ना हे ज्ञानपर लिहिलंय, म्हणून तुम्हाला समाधान नाहीये. म्हटले मग काय अजून काय करायला लागेल? तुम्ही भक्तिपर ग्रंथ लिहा. भक्तिपर ग्रंथ म्हणजे त्या भक्तीमध्ये प्रेम आहे. प्रेम हे अडीच अक्षर आहे महाराज, ते दाखवता येत नाही, ते बोलता येत नाही, कदाचित ते कृतीतून सुद्धा व्यक्त करता येत नाही. त्याच्या पलीकडे जे आहे ते प्रेम आहे. प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेमाविन नाही समाधान.